Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग सहा. त्या चेटकिणीच्या झोपडीत जाताना सारा आणि मॅडीनं एकमेकांचे हात घट्ट धरले होते, तर ड्रॅगो मॅडीच्या खांद्यावर त्याचा शर्ट घट्ट धरून बसला होता. त्यांनी त्या झोपडीत पाऊल टाकलं आणि ते बघतच राहिले. ती झोपडी आतून खूप मस्त होती. भिंतींचा रंग पांढरा शुभ्र होता. खिडक्यांना जमिनीपर्यंत सुंदर रेशमी पडदे लावले होते आणि पडद्यांवर गुलाबी आणि जांभळ्या रंगाच्या फुलांचं सुंदर विणकाम केलेलं होतं. एकूणच ते घर कोणालाही राहण्यासाठी छान वाटेल असंच होतं. या सगळ्या वातावरणामुळे सारा, मॅडी आणि ड्रॅगोला जरा बरं वाटलं आणि त्यांची भीती थोडी कमी झाली. आता त्या चेटकिणीला तिनं घरात बोलवल्याबद्दल thanks म्हणावं म्हणून मुलं तिच्या दिशेने वळली तर त्यांना धक्काच बसला. ड्रॅगो तर मॅडीच्या शर्टाच्या कॉलर मागे जाऊन लपला. ते सुंदर घर आणि काही वेळापूर्वी ऐकलेला त्या वीजचा आवाज या कशाशीही न जुळणारी तिची पर्सनॅलिटी होती. एकतर ती सारा आणि मॅडीपेक्षा थोडीशी जास्त उंच होती. तिचे केस विस्कटलेले होते. तिचं नाक गोल आणि भयंकर कुरूप होतं. तिच्या नाकावर उगवलेले तीन मोठे केस लोंबकाळत होते. तिचे डोळे इतके छोटे होते की त्यांच्याकडे पाहिल्यावर मांजराच्या डोळ्यांची आठवण व्हायची. तिच्या त्या डोळ्यात कोणतेही भाव नव्हते. तिनं कापडाचे तुकडे शिवून बनवलेला ड्रेस घातलेला होता. तो ड्रेस तिच्या मानेपासून ते अगदी तिच्या पायाच्या घोट्यापर्यंत फिट बसलेला होता. हाताच्या स्लीव्हजमधून तिची फक्त वेडीवाकडी बोटं दिसत होती. थोडक्यात ती चेटकीण डेंजर, घाणेरडी आणि भीती वाटेल अशी होती. तिला बघून सारा आणि मॅडीचे पायच फ्रीज झाले. भीतीमुळे त्यांना काय बोलावं हे सुचेच ना. काय पाहिजे तुम्हाला? शेवटी त्या चेटकिणीने पहिला प्रश्न विचारला. थोडा धीर करून आणि चेटकिणीकडे डायरेक्ट न बघता सारा म्हणाली, तू ज्या मेमरी फेरीला शाप दिलायस ती आता डीपेस्ट डार्केस्ट फॉरेस्टमधल्या भूलभुलैयामध्ये मध्यभागी दगडी पुतळा बनून उभी आहे. तू तुझा शाप मागे घ्यावा ही रिक्वेस्ट करण्यासाठी आम्ही इथे आलो. तेव्हा प्लीज तू आम्हाला मदत.
Sample complete. Ready to continue?